नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त तूर बाजारभाव मिळाला आहे जालना या शहरामध्ये नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील इतर शहरातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव बघणार आहोत. गेल्या काही दिवसापासून तुरीच्या बाजारात मोठी वाढ झालेली आहे. तुरीच्या बाजारभावाचे दर जर बघितले तर आठ हजार, साडेआठ हजार, साडेआठ हजारापासून तर नऊ, साडेनऊ, दहा हजारापर्यंत गेलेले आहे. बघूया आजचे महत्त्वाचे जे काही अमरावती असेल, अकोला असेल, नागपूर असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, सोलापूर असेल, इथले महत्त्वाचे तुरीचे बाजारभाव. आजच्या मितीला तुरीला प्रति क्विंटल किती बाजारभाव मिळत आहे हे आपण आजच्या चॅनलच्या माध्यमातून जाणार घेणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील पहिले बाजारभाव. वर्धा या जिल्ह्यामध्ये दोनशे एक क्विंटल आवक आली आहे. सहा हजार सातशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. वर्ध्याचा विचार जर केला तर सर्वात जास्त बाजारभाव आहे सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर हिंगणघाट तीन हजार पाचशे सत्त्याऐंशी क्विंटल आवक आली आहे. सहा हजार ते सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. सर्वात जास्त सरासरी बाजारभाव सात हजार सहाशे. जालना सहा क्विंटल आवक आली आहे. नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना या शहरामध्ये आहे. सरासरी बाजारभाव नऊ हजार तीनशे रुपये आहे. सोलापूर एकोणतीस क्विंटल आवक आली आहे. सहा हजार नऊशे सर्वात जास्त बाजारभाव, सरासरी बाजारभाव सहा हजार सहाशे, सर्वात कमी बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर कारंजा चौदाशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. सहा हजार सहाशे सर्वात कमी बाजारभाव, सात हजार चारशे सर्वाधिक बाजारभाव तर सात हजार शंभर रुपये सरासरी बाजारभाव. त्यानंतर मुरुम दोनशे सदुसष्ट क्विंटल आवक आली आहे. सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, सरासरी बाजारभाव सात हजार तीनशे रुपये. अकोला सतराशे चौऱ्याण्णव क्विंटल आवक आली आहे. सहा हजार ते सात हजार सातशे रुपये सर्वाधिक दर, सात हजार सहाशे रुपये सरासरी बाजारभाव. महाराष्ट्रातील इतर बाजारपेठेचा सरासरी बाजारभाव अंदाज बघूया. राहुरी सहा हजार तीनशे, कारंजा सात चारशे, हिंगोली सात चारशे, मुरुम सात चारशे सत्त्याण्णव, सोलापूर सहा नऊशे, अकोला सात हजार सहाशे, अमरावती सात दोनशे, धुळे सहा पाचशे, जळगाव सहा पाचशे, चिखली सात हजार चारशे, सिंदी सेलू सात दोनशे, भद्रावती सहा पाचशे, उमरडी सात पाचशे, सेनगाव सात हजार, उमरगा सात हजार, तुळजापूर सात शंभर, मुखेड सात तीनशे, औरत शहाजानी सात चारशे, अंबेजोगाई सात हजार, कळंब सात हजार शंभर, सात हजार दोनशे, सिंदी सेलू, दुधनी सात हजार चारशे, घाटंजी सात शंभर, काटोल सात दोनशे, बीड सात हजार, शेवगाव सहा हजार आठशे, केदुळगाव राजा सहा हजार नऊशे, कर्जत सहा हजार नऊशे. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आज सर्वात जास्त बाजारभाव जो मिळाला आहे जालना या शहरामध्ये, हा काळ्या तुरीचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर लाल तूर जी आहे सात हजार, साडेसात हजार, सात हजार आठशेपर्यंत गेले आहे. येत्या काही दिवसाचा विचार जर केला तर तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे, कारण आवक जर बघितली ती बहुतेक ठिकाणी आवक घटली आहे. आपल्याला महाराष्ट्रातील कोणत्या परिसरातील तुरीचा बाजारभाव बघायचा आहे हे कमेंट करून कळवा व आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला काय बाजारभाव आहे हे सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करून कमेंट करून कळवा की आपण कोणत्या ठिकाणाहून आमचा व्हिडिओ बघत आहात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर कांदा असेल, सोयाबीन असेल, इतर महत्त्वाच्या पिकांचे बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.